जादूटोण्याच्या संशयातून गोंदियात थरारक हत्या. नमस्कार, मी मयुरी संसुरे आणि आपण पाहतात M M news digital channel. मित्रांनो, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी घटना आपल्याला विचार करायला लावते की आपण एकाविसव्या शतकात आहोत की अंधश्रद्धेच्या गर्तीत. ही घटना आहे gondia जिल्ह्यातील, जिथे एका वृद्धाची जादूटोण्याच्या संशयामध्ये निर्घृणपणे हत्या करण्यात आली. gondia जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील पालेवाडा हेटी एक शांत आणि साधारण गाव. पण याच गावात काही दिवसांपूर्वी एक अशी घटना घडली ज्या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरलं. ह्या गावात एका वृद्धाची कुऱ्हाडीने हत्या करण्यात आली आणि हत्या करण्यामागचं कारण म्हणजे फक्त जादूटोण्याचा संशय. इतर स्रोतांच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार आरोपीला संशय होता की तो वृद्ध आरोपीवर जादूटोणा करत आहे आणि ज्यामुळे त्याच्या परिवाराला आणि त्याला त्रास होतो आणि या संशयावरूनच त्या आरोपीने त्या वृद्धाचा जीव घेण्याचा कट रचला. या घटनेची पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी या घटनेवर तत्काळ तपास सुरू केली आणि आरोपीला अटक केली. आरोपीने पोलिसांच्या ताब्यात येऊन सांगितलं की जादूटोण्याच्या संशयामध्ये येऊन मी त्या वृद्धाची डोक्यामध्ये कुऱ्हाड टाकून हत्या केली. मित्रांनो, ही घटना आपल्याला समाजातील एका गंभीर समस्येकडे लक्ष वेधायला लावते. आजही आपल्या देशामध्ये अंधश्रद्धेमुळे असे भयानक गुन्हे घडत आहेत. शिक्षण आणि प्रबोधन असूनही काही लोक अशा निरर्थक गोष्टीवर विश्वास करतात आणि त्याचेच भयानक परिणाम असे समोर येतात. कायदा आपला काम करेलच, आरोपीला शिक्षा होईल, पण प्रश्न असा आहे की आपण आपल्या समाजातील अंधश्रद्धा कधी नष्ट करू? तुम्हाला काय वाटतं, अशा घटना थांबवण्यासाठी आपण काय करायला हवं? फक्त कायद्याने हे थांबेल काय, की सामाजिक प्रबोधनाची गरज आहे? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.